सावळी विहीर कोपरगाव 752 जी या राष्ट्रीय महामार्गाचे काम धीम्या गतीने सुरू असून त्यामुळे नागरिकांना व वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. महामार्गाचे प्रलंबित काम आणि त्यावरील सुरक्षेच्या अभावामुळे अपघातांची संख्यांमध्ये लक्षणीय वाढ झाली असून अनेक नागरिकांचा मृत्यू त्यात झाला आहे. काहींना कायमस्वरूपीचे अपंगत्व आले आहे. याबाबत आत्मा मालिक ध्यानपीठ कोकमठाण ट्रस्ट तसेच अनेकांनी यावर आवाज उठवत संबंधित प्राधिकरणांकडे वारंवार पत्रव्यवहार आणि तक्रारी करूनही परिस्थितीत कोणताही बदल झाला नाही. यामुळे आत्मा मालिक ध्यानपीठ कोकमठाण ट्रस्टने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. नगर मनमाड हा मोठा वर्दळीचा रस्ता असून अनेक देवस्थाने, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज या रस्त्यावर आहे. सध्या सावळी विहीर ते कोपरगाव या 752 जी राष्ट्रीय महामार्गाचे काम धीम्या गतीने सुरू असल्याने अनेक ठिकाणी एका बाजूने वाहतूक सुरू आहे. सुरू असलेल्या कामामुळे व सुरक्षेच्या अभावामुळे या रस्त्यावर अपघाताची संख्या वाढली असून या चालू वर्षात एकट्या आत्मा मालिक रुग्णालयाने 115हून अधिक अपघातांची नोंद केली आहे. या अपघातांमध्ये अनेक नागरिकांचा मृत्यू झाला असून काही जण कायमस्वरूपी अपंग झाले आहे. या महामार्गावर राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रम, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम, आत्मा मालिक रुग्णालय आणि शैक्षणिक संकुलामुळे हजारो नागरिक, विद्यार्थी आणि प्रवासी दररोज या रस्त्याचा वापर करतात. मात्र रस्त्यावर आवश्यक सुरक्षेच्या दृष्टीने सूचना फलक, स्पीड ब्रेकर, झेब्रा क्रॉसिंग, उड्डाणपूल किंवा सर्व्हिस रोड उपलब्ध नाही. वाहने भरधाव वेगाने ये जा करत असल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. आत्मा मालिक ट्रस्टने संबंधित प्राधिकरणाने या महामार्गावर स्पीड ब्रेकर आणि झेब्रा क्रॉसिंग करणे, उड्डाणपूल व सर्व्हिस रोड यासारख्या सुरक्षात्मक उपायांची अंमलबजावणी करण्याची मागणी केली असून या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास ट्रस्टच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.